निपाणी इथल्या कत्तलखान्याकडे गायी आणि बैल घेऊन जाणारे दोन टेम्पो पकडून गोरक्षकांनी कागल पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी दोन टेम्पोसह सहा बैल आणि चार गायी असा 6,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल केलाय. ताब्यात घेतलेल्या गायी आणि बैल निपाणीतील विरूपाक्ष लिंगायत मठाच्या गोशाळेत सोडण्यात आल्यात. शनिवारी रात्री आणि आज पहाटे कागल आणि शेंडूर फाटा इथं ही कारवाई करण्यात आली.
शिरोलीतून निपाणीतील कत्तलखान्याकडं कत्तल करण्यासाठी दोन टेम्पोतून चार गायी आणि सहा बैल नेण्यात येत होते. याची माहिती निपाणीतील गोरक्षक सेवा समितीचे सागर श्रीखंडे यांना मिळाली. त्याप्रमाणे श्रीखंडे यांनी शनिवारी रात्री 10:30 वाजता चार गायी घेऊन जाणारा टेम्पो जयसिंगराव पार्क इथल्या सेवा रस्त्यावर पकडला. तसंच गायीसह हा टेम्पो कागल पोलीस ठाण्यात नेण्यात आला. वाळवा तालुक्यातील होजर्डे इथले प्रशांत सूर्यगंध आणि नागेश सूर्यगंध हे शिरोलीतून टेम्पोमधून HF जातीची एक आणि तीन देशी गायी घेऊन निपाणीतील कत्तलखान्याकडे जात असल्याचं आढळलं. पोलिसांनी या प्रकरणी प्रशांत सूर्यगंध आणि नागेश सूर्यगंध यांच्या विरोधात मुक्या प्राण्यांची बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय आणि 18,000 रुपयांच्या चार गायीसह टेम्पो जप्त केलाय. दरम्यान पहाटे शेंडूर फाटा इथं बैलांना कत्तल करण्यासाठी घेऊन जाणारा टेम्पो पकडण्यात आला. या टेम्पोमध्ये सहा बैल दाटीवाटीनं भरण्यात आले होते. त्यातील दोन बैलांना दुखापती झाल्यात. या प्रकरणी पोलिसांनी निपाणी तालुक्यातील पडल्याळ इथला टेम्पो चालक विवेक कांबळे आणि भिवशीतील अक्षय भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दोन्ही टेम्पोसह त्यातील सहा बैल आणि चार गायी पोलिसांनी ताब्यात घेतल्यात. ताब्यात घेतलेल्या बैलांसह गायींना निपाणीतील विरूपाक्ष लिंगायत मठाच्या गोशाळेत सोडण्यात आलंय. निपाणी आणि कागल शहरातील गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीनं आज 10 मुक्या प्राण्यांना जीवदान दिलंय. यावेळी पोलीस ठाण्याच्या आवारात गोरक्षकांनी गर्दी केली होती.